नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं इंग्लिश गुरुजी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता सहावीच्या इंग्लिश विषयातील unit one point five Nujo's project, Nujo नावाच्या एका विद्यार्थ्याचा प्रोजेक्ट आपण बघणार आहोत. या पाठामध्ये एक मजेशीर गोष्ट आहे. नुजो हा विद्यार्थी कुठला आहे, तो कोणता प्रोजेक्ट करणार आहे आणि तो का आला आहे, हे सगळं आपण समोर बघूयात. चला तर मग सुरू करूयात नुजोस प्रोजेक्ट. बघा, Nujo's project. A spaceship settles in front of Akshay's house. एक स्पेसशिप, स्पेसशिप म्हणजे काय, ज्यामध्ये दुसऱ्या ग्रहावर आपण प्रवास करतो त्याला आपण म्हणतो स्पेसशिप. त्याला मराठीमध्ये म्हणतात अंतराळयान. एक अंतराळयान उतरलं, कुठं उतरलं? अक्षयच्या घराच्या समोर. आणि अक्षय काय म्हणतो बघा, What is this strange light, what do I see. म्हणजे ही एक हा स्ट्रेंज म्हणजे हा एक नवीन उजेड कसला आहे, light. What do I see, मी काय बघत आहे. मग काय होते बघा, Hello, I am Nujo from the planet Mars. आणि एक एलियन, एलियन म्हणजे दुसऱ्या ग्रहावरील एक व्यक्ती काय म्हणतो, Hello I am Nujo, मी कोण आहे? नुजो. आणि मी कुठून आलो आहे? The planet Mars. Mars म्हणजे मंगळ. मी मंगळ ग्रहावरून आलो. कशासाठी आलो बघा, तर अक्षय त्याला काय म्हणतो पहा मग, Hello I am Akshay, म्हणजे हॅलो मी कोण आहे? Akshay. I can't believe my eyes, are you real? I can't म्हणजे मी विश्वास करू शकत नाही, बिलीव्ह म्हणजे विश्वास, माय आईज म्हणजे माझ्या डोळ्यांवर, आर you real, तू खरा आहेस का? तर पुढं बघा नुजो काय म्हणतो, What do you mean, म्हणजे तुझं म्हणणं काय आहे? What do you mean real, म्हणजे मी खरा आहे असं तुला प्रश्न पडला आहे. I am here on my school project, मी माझ्या शाळेच्या प्रोजेक्टसाठी या ठिकाणी आलो आहे. कशासाठी आलो आहे? To study human body parts, म्हणजे मानवी शरीराचे जे भाग येतं त्यांचा अभ्यास करण्यासाठी मी पृथ्वीवर आलो. I need help, मला काय पाहिजे? तुझी मदत पाहिजे. मग बघा अक्षय काय म्हणतो, Oh you too have projects, तुम्हाला सुद्धा प्रोजेक्ट्स असतात का? प्रोजेक्ट्स म्हणजे प्रकल्प. I will help you, मी तुझी मदत करेल. I have many charts, म्हणजे माझ्याकडे तक्ते आहेत, मॉडेल्स आहेत. मॉडेल म्हणजे काय? प्रतिकृती. बुक्स अँड अ टॅबलेट, एक टॅबलेटसुद्धा आहे जो मोबाईलपेक्षा थोडासा मोठा असतो. मी तुझी नक्की मदत करेन. तर बघा मग तो त्याला ह्युमन बॉडी दाखवतो. These models show human तर बघा, अगोदर आपण बॉडी पार्ट्स, खांद्याच्या वरचे बॉडी पार्ट्स बघूयात. सर्वात वर आहे फोरहेड. फोरहेड म्हणजे कपाळ. नंतर डावीकडे बघा आयलिड. आयलिड म्हणजे पापणी. आयब्रो, आयब्रो म्हणजे भुवया. आयलॅशेस, आयलॅशेस म्हणजे डोळ्याच्या पापण्यांवर असलेले केस. नॉ नॉस्ट्रिल, नॉस्ट्रिल म्हणजे नाकाची छिद्र. चीक, चीक म्हणजे गाल. नेक म्हणजे मान. थ्रोट म्हणजे गळा. चिन म्हणजे ज्या ठिकाणी पुरुषांना दाढी उगवते, म्हणजे आपल्या त्याला काय म्हणता येईल, ओठाच्या खालचा भाग, त्याला आपण काय म्हणतो, चिन. त्यानंतर पूर्ण बॉडीचे पार्ट बघा, उजवीकडच्या मॉडेलवर त्यानं दाखवले. आपल्या फेस, फेस म्हणजे चेहरा, शोल्डर म्हणजे खांदे, उजवीकडे बघा पाम म्हणजे तळवा किंवा तळहात, चेस्ट म्हणजे छाती, आर्म म्हणजे बाहू, स्टमक म्हणजे पोट, वेस्ट म्हणजे कंबर, एल्बो म्हणजे कोपरा, रिस्ट म्हणजे मनगट, हँड म्हणजे हात, थाय म्हणजे मांडी. त्यानंतर पुढे बघा, नी म्हणजे गुडघा, लेग म्हणजे पूर्ण पाय, अँकल म्हणजे घोटा, हील म्हणजे पायाची टाच, टोज म्हणजे पायाचे बोटं, बिग टोज म्हणजे पायाचा अंगठा. अशा पद्धतीनं अक्षयनं त्याला पूर्ण बॉडी पार्ट समजावून सांगितले. आणि पुढं काय घडलं बघा, आता डाव्या बाजूचं कन्व्हर्सेशन बघा. नाव लुक ॲट मी, आता काय करतो, माझ्याकडे बघ. कोणाला म्हणाला अक्षय? नुजोला. This is my elbow joint. Elbow म्हणजे कोपरा, हा माझ्या कोपराचा काय जॉईंट आहे. I can move it like this. I can move म्हणजे मी हलवू शकतो, कसा, वर खाली, म्हणजे वर घेऊ शकतो आणि खाली सरळ हात हात होईपर्यंत नेऊ शकतो. बट पुढं बघा, बट not this, पण आपण आपल्या कोपऱ्यापासून खाली उलट हात फिरवू शकतो का, तर नाही. मग पुन्हा अक्षय काय म्हणतो, डावीकडे बघा, this is my shoulder joint, म्हणजे हा माझ्या काय खांद्याचा जॉईंट आहे, आपल्या हाताच्या आणि खांद्याच्या मध्ये. I can turn it in three sixty, म्हणजे मी पूर्ण हात असा गोल फिरवू शकतो तीनशे साठ डिग्रीमध्ये वर्तुळासारखा.
मग तो नुजो काय म्हणतो, wow, can you also tell me about other living things on earth? तू मला दुसऱ्या लिव्हिंग थिंग्स म्हणजे सजीव वस्तूंबद्दल माहिती सांगू शकतो का? तर अक्षय काय म्हणतो, नथिंग सिम्पलर, म्हणजे एकदम सोपं आहे का? नाही. आणि मग तो त्याला वेगवेगळ्या प्राण्यांची माहिती सांगतो. सर्वात पहिले बघा एलिफंट. सुरुवातीला त्याचे टस्क, टस्क म्हणजे त्याचे सुळे. त्यानंतर ट्रंक, ट्रंक म्हणजे एलिफंटची हत्तीची सोंड. फ्रंट लेग म्हणजे पुढचे पाय आणि हिंड लेग म्हणजे मागचे पाय. टेल म्हणजे हत्तीची शेपूट. त्यानंतर दुसरा प्राणी बघा, या ठिकाणी आहे एक बैल, याला आपण म्हणतो ऑक्स. हॉर्न, हॉर्न म्हणजे शिंग. जॉ, जॉ म्हणजे जबडा. हुफ, हुफ म्हणजे त्याच्या पायाचे खुरे आणि हुज म्हणजे हुफचाच हा काय अनेक वचन, हुज दोन्ही पायाचे खुरं. त्यानंतर तो त्याला एक पक्षी दाखवतो, एक स्पॅरो म्हणजे चिमणी. आता चिमणीचे बघा कोणकोणते बॉडी पार्ट. बीक किंवा बिल म्हणजे चोच, विंग म्हणजे पंख, फिदर्स म्हणजे पंखांवर असलेले एक प्रकारे आपण त्याला पिसं, पिसं, फिदर्स म्हणजे पिसं, आणि क्लॉ म्हणजे पक्ष्यांच्या पायाचे असणारा पंजा, त्याला क्लॉ म्हणतात. बघा म्हणजे वेगवेगळ्या प्राणी पक्षी यांच्या पायाला वेगवेगळे नावं असू शकतात. त्यानंतर एक लॉयन, व्हिस्कर्स, व्हिस्कर्स म्हणजे ल सिंहाच्या मिशा. त्यानंतर मेन म्हणजे मानेवरील केस आणि पॉ म्हणजे पायाचा पंजा. तर अशा पद्धतीनं अक्षयने त्याला दो तीन प्राणी आणि एका पक्ष्याचे बॉडी पार्ट सांगितले. आणि मग पुढं काय झालं बघा, I know what these are, म्हणजे I know म्हणजे मला माहीत आहे हे काय आहे. They are antenna, ते काय आहेत, अँटिना आहेत, जसं नुजोच्या डोक्यावर आहेत बघा. You are right, it's a snail. Snail म्हणजे काय, गोगलगाय. अक्षय काय म्हणतो, ही एक गोगलगाय आहे जिला अँटिना आहे. आणि मग तो काय म्हणतो, ओ माय बझर्स रिंगिंग, म्हणजे माझे बझर्स वाजत आहेत. My time on earth is up, I must go. माझा पृथ्वीवरचा टाईम संपत आला आहे, आता मला जायला पाहिजे. Thanks friend, bye, let's meet again. मग काय म्हणतो नुजो अक्षयला, thanks my friend, bye. आणि अक्षय काय म्हणतो, let's meet again. आता या पाठाचा छोटासा एक स्वाध्याय आहे, तो आपण बघूयात. पहा काय आहे क्वेश्चन, Here are some figures from Nujos project, but sadly he has made some mistakes in drawing and labelling them. Help him correct the correct his mistakes. म्हणजे त्यानं काय केलं आहे, त्याचा प्रोजेक्ट बनवला आहे, पण यामध्ये ड्रॉइंग करताना आणि लेबल म्हणजे नावं देताना काही चुका झाल्या, त्या कोणत्या बघा. पहिलं, एलिफंटची टेल, ही टेल आहे का? नाही, तर ही ट्रंक आहे. इथं नंतर बैलाच्या तिथं बघा, हे वर टस्क आहेत का? नाही, हे हॉर्न आहेत. आणि खाली हे पॉज पाहिजे का इथं? नाही, इथं काय पाहिजे? हूज पाहिजे. पॉज कोणाचे असतात? लॉयनचे. त्यानंतर बघा, या पक्षाला स्पॅरोला अँटीना असतो का? नाही. त्याच्यानंतर फिशला इयर असतात का? कानं? नाही. आणि विंग असते का? नाही. तर इथं असते टेल. फिशला काय असते? T A I L, tail म्हणजे शेपूट. तर अशा पद्धतीचे काही बदल यामध्ये आपल्याला करायचे आहेत. आता हे खालचे प्रश्न आहेत, त्या पद्धतीचे प्रश्न तुम्ही तयार करून घ्या आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. धन्यवाद.